गेल्या 8 वर्षांपासून रखडलेला PMRDAचा प्रारूप विकास आराखडा हा रद्द करण्यात आलेला आहे. नागरिकांकडून आलेल्या तक्रारी आणि राज्य सरकारमधील अंतर्गत वादामुळे प्रारूप विकास आराखडा रद्द करण्याची नामुष्की PMRDAवर आलेली आहे. विशेष म्हणजे पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar बीडच्या दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मुंबईत हा निर्णय घेतलाय. PMRDAनं तयार केलेल्या प्रारूप विकास आराखड्यासंदर्भात भूखंडावरील आरक्षणामध्ये मोठा घोळ घालण्यात आला, तसंच आर्थिक गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी सुद्धा सरकारकडे आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर PMRDA क्षेत्रामध्येच कुठल्याच प्रकारच्या पायाभूत सुविधा उपलब्ध नसताना वसाहती वसवणं योग्य नसल्याचं कारण देत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी त्यांच्या सरकारच्या काळात तयार केलेला आराखडा रद्द केलाय आणि त्यामुळे हा आराखडा आता नव्यानं तयार करावा लागणार आहे.
Zee 24 Taas.